वर्धा लोकसभेची जागा प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी लढवावी. मोर्शी विधानसभा प्रमुख महेंद्र राऊत यांच्यासह कार्यकर्त्यांची पत्रकार परिषदेतून मागणी. वर्धा लोकसभा क्षेत्राकरता महायुतीतर्फे रामदास तडस यांच्या उमेदवारीची निश्चिती झालेली आहे. मात्र महाविकास आघाडीचे भिजत घोंगडे असताना मधातच महायुतीचे भागीदार असलेल्या प्रहारतर्फे नवीन ट्विस्ट इथे बघायला मिळत आहे. मोर्शी विधानसभा प्रमुख डॉक्टर महेंद्र राऊत यांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक मोर्शी मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी बच्चू कडू यांनी वर्धा लोकसभेची सीट लढवावी अशी पत्रकार परिषद घेऊन मागणी केलेली आहे. स्वतः पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर महेंद्र राऊत काय म्हणाले बघूया. या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड.
आपण वर्धा लोकसभा लढावी. त्यासाठी आम्ही पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी असं ठरवलं आहे की साही विधानसभा क्षेत्रात आपण एक ब्लड डोनेशन कॅम्प घेऊन भाऊंना अशी पत्रकार परिषद घेऊन मागणी करावी, ही आमची सर्वांची इच्छा आहे. आणि प्रहारचं आधीपासूनच रक्तदान आणि आरोग्याबद्दल एवढं काम केलं आहे भाऊंनी आत्तापर्यंत की ते संपूर्ण महाराष्ट्रातच माहिती आहे. म्हणून कुठल्या एखादा वेगळा कार्यक्रम घेण्यापेक्षा आपण रक्तदान शिबिर घेऊ आणि भाऊंना स्वतः बोलण्यापेक्षा पत्रकार परिषद घेऊन ते त्यांच्यापर्यंत मोठ्या लेवलवर ही गोष्ट घेऊन जाऊ, असा या मागचा उद्देश आहे.
ही मागणी करायला आपण एवढं उशीर का लावला?
कसं आहे, आतापर्यंत बघितलं तर भाऊंचं पण आतापर्यंत हेच म्हणणं होतं की आम्ही याच्यामध्ये आहो महायुतीमध्ये, पण आम्हाला कुठेही विचारलं जात नाही. शेवटी पवित्रा घ्यायला वेळच लागतो.
सहा विधानसभेमध्ये आता तुम्ही रक्तदान शिबिर आयोजन करणार आहे आणि कार्यकर्त्यांना मोटिवेट करणार आहे की बच्चूभाऊंनी लोकसभा लढावी आणि सहा विधानसभेचे कार्यकर्ता पदाधिकारी तुम्ही बच्चूभाऊंना जाऊन भेटणार आहे, तर वरुड मोर्शी मतदारसंघातले कुठले प्रश्न आपण भाऊंना सांगणार आहे की आपण जर निवडणूक लढला तर या भागातले कोणते दोन तीन प्रश्न असे आहेत की जे तुम्ही त्या निवडणुकीदरम्यान
हो. नाही, बरोबर आहे. आपण मागच्या 10 वर्षात जर का बघितलं तर आपल्या इथे संत्रा प्रोसेसिंगचा एक मोठा प्रोजेक्ट लांबणीवर राहिलेला आहे. त्याबद्दल आत्तापर्यंत कुठलंही काम झालेलं नाही. भाऊंचं जे मतदारसंघ आहे ते आपल्या लगेच बॉर्डरला लागलेलं आहे, त्यामुळं तिथली जे प्रॉब्लेम आहे सेम प्रॉब्लेम आपल्याही मतदारसंघातले आहेत, त्याच्यामुळं त्यांना ती गोष्ट समजायला काही जास्त वेळ लागणार नाही आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, बच्चूभाऊ कडू हे महायुतीमध्ये आहे, परंतु महायुतीचा उमेदवार वर्धा लोकसभेनं घोषित केलेला आहे, भाजपाचे रामदास तडस.
हो,
मात्र अद्यापही महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित झालेला नाही आहे.
बरोबर.
तर कदाचित महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बच्चूभाऊ राहू शकतील का?
याबद्दल तर ते भाऊच सांगू शकेल, कारण की याबद्दल आम्हाला तर आत्तापर्यंत काही त्यांनी कल्पना दिली नाही आहे या गोष्टीसाठी. फक्त आमचा जो आग्रह आहे कार्यकर्त्यांचा की भाऊंनी वर्धा लोकसभा लढावी, त्यासाठी आहे.
समजा भाऊ वर्धा लोकसभा लढले तर मैत्रीपूर्ण लढत होईल तुमची रामदासजी तडस सोबत. सपोज समजा भाऊ नसले तर तुमचा पवित्रा काय राहील?
आणि राहिला निर्णय कुठला घ्यायचा, महायुती की महाविकास आघाडी, ते तर भाऊच ठरवेल.